नमस्कार, Jyoti's Paripoorn Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण dahivade कसे बनवायचे ते पाहणार आहोत. हलवाईकडे जशा पद्धतीचे सॉफ्ट आणि एकदम स्पॉन्जसारखे dahivade मिळतात तशाच पद्धतीचे dahivade अगदी आपण घरच्या घरी बनवू शकतो. तुम्ही पाहू शकताय आपला दहीवडा किती छान असा सॉफ्ट झालेला आहे आणि पूर्णपणे दह्यामध्ये भिजलेला असा सॉफ्ट सॉफ्ट दहीवडा बनवणं अगदी सोपं आहे आणि आपण आता त्याची कृती पाहणार आहोत. तर चला दहीवड्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागते ते पाहूया. तर या ठिकाणी मी दोनशे ग्रॅम एवढी उडदाची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर कप मेजरमेंटनी पाहिलं तर ही फक्त एक कप एवढी उडदाची डाळ आहे, तर तेवढीच डाळ आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता ही डाळ आपल्याला आठ ते दहा तासांसाठी भिजत ठेवायची आहे. तर त्यापूर्वी आपण यामध्ये एक चमचा एवढे मेथी दाणे घातलेले आहेत आणि आपण पुरेसं पाणी घालून या डाळीला भिजत ठेवणार आहोत. तर आपल्याला छान अशी सॉफ्ट आपल्याला डाळ करून घ्यायची आहे. त्यासाठी आपण साधारणपणे सात ते आठ तास तरी ही डाळ भिजत घालायची आहे आणि तुमच्याकडे वेळ नसेल तर कमीत कमी चार ते पाच तास तरी ही डाळ भिजायला हवी. अशा पद्धतीने आपण याला पाणी घालून झाकण ठेवून आपण बाजूला ठेवून देऊया. तर आता साधारणपणे सात ते आठ तास झालेले आहेत आणि ही डाळ पहा किती छान अशी भिजलेली आहे. पूर्णपणे याच्यातलं पाणी हे डाळीने शोषून घेतलेलं आहे आणि डाळ अशा पद्धतीने एकदम सॉफ्ट झालेली आहे. तर अशाच पद्धतीची भिजलेली डाळ आपल्याला उडीद वडा बनवण्यासाठी लागणार आहे. तर आपण पहिल्यांदा उडदाचे वडे बनवून घेणार आहोत आणि त्यानंतरच त्याचे आपण dahivade बनवणार आहोत. तर पहा डाळीमध्ये पाणी अगदी नॉर्मल थोडंसं राहिलेलं आहे. तर अशाच पद्धतीने डाळ एकदम सॉफ्ट भिजलेली असेल तर तिचं वाटण आपण छानपैकी करू शकतो. तर पहिल्यांदा पहा मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण तीन ते चार टेबलस्पून एवढी डाळ काढून घ्यायची आहे आणि डाळीतलं पाणी जे आहे आपण भिजण्यासाठी ठेवलं होतं ते अजिबातसुद्धा काढून टाकायचं नाही, तर तेच आपण वाटण करताना थोडं थोडं करून यामध्ये घालायचं आहे. आणि पाणी घालताना एकदम जास्तही पाणी घालायचं नाही, नाहीतर ही डाळ वाटल्यानंतर खूप पातळ पडते, म्हणजे डाळीचं बॅटर आहे ते खूपच पातळ तयार होतं. तर आपल्याला पहा अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी हवी आहे. तर इतपत आपलं बॅटर हे थिक असायला हवं. त्यासाठी आपण जेव्हा डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण करतो तेव्हा अगदी एक ते दोन टेबलस्पून एवढंच पाणी यामध्ये घालायचं आहे. आता एका मोठ्या बाउलमध्ये मी हे वाटलेली डाळ काढून घेत आहे. तर पहा वाटलेली डाळ उडदाची वाटल्यानंतर किती सुंदर अशी पांढरी शुभ्र अशी दिसते. तर या पद्धतीने पहा पहिली बॅच मी वाटून घेतल्यानंतर एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतलेली आहे आणि अशाच पद्धतीने एकदम गंधासारखी आपण डाळ वाटून घ्यायची आहे आणि उरलेली डाळसुद्धा थोड्या थोड्या बॅचेसमध्ये आपण वाटून घेऊया. आणि पहा एका बाउलमध्ये अशा पद्धतीने आपण वाटलेली डाळ ही काढत राहायचं आहे. तर तुम्ही पाहू शकताय हाताने जर पाहिलं तर एकदम याचं टेक्स्चर एकदम सॉफ्ट असं आलेलं आहे. तर याच पद्धतीने आपण डाळ वाटून घ्यायची आहे. डाळ जर तुम्ही जाडसर वाटली तर त्याचे वड्याला टेक्स्चर चांगलं येत नाही, त्यासाठी डाळ वाटताना अशाच पद्धतीने याचं वाटण करायचं आहे. आता उरलेली डाळ आपण याच पद्धतीने वाटण करून घेऊया.
तर पहा, दुसरी बॅच वाटत असताना सुद्धा मी जे डाळीतलं पाणी शिल्लक होतं तेच यूज करत आहे आणि तीन ते चार बॅचेसमध्ये हे संपूर्ण आपण डाळ आता वाटून घेणार आहोत. तर यामध्ये पाणी जास्त होणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे, कारण बॅटर जर पातळ झालं तर वडे आपले तेलकट होतात आणि त्यासाठीच आपण जेव्हा ही डाळ वाटून घेतो तेव्हाच आपण पाण्याचं जे प्रमाण आहे ते जेमतेमच ठेवायचं. तर पहा, दुसरी बॅच वाटून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने अगदी थिक असं बॅटर आपलं वाटून झालेलं आहे आणि तिसऱ्यांदाही मी याच पद्धतीने डाळ अशी चांगली वाटून घेतलेली आहे आणि वाटताना मला बाहेरून पाणी घालण्याची याला अजिबातच गरज पडलेली नाही. तर आता सगळी डाळ आपली वाटून झालेली आहे, म्हणजे आपण जेवढी एक कप डाळ भिजवली होती तेवढी संपूर्ण डाळ आता वाटून घेतलेली आहे. तर आता आपल्याला याला एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर डाळीचं बॅटर आपल्याला हलकं करून घ्यायचं आहे, त्यासाठी हाताने एकसारखं असं एकाच दिशेने अशा पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे. तर हे बॅटर जितकं आपण छान फेटून घेतो तितकंच ते हलकं होतं आणि याचं आता फर्मेंटेशन छान पद्धतीने होतं. त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने अगदी एकाच दिशेने हे बॅटर छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता या बॅटरवरती आपण झाकण ठेवूया आणि त्यानंतर हे आपल्याला आठ ते दहा तासांसाठी फर्मेंटेशनसाठी ठेवून द्यायचं आहे. तर ही डाळ आपल्याला फर्मेंट करून घ्यायची आहे, म्हणजे याचे वडे छान हलके होतात, सॉफ्ट होतात, आतमधून स्पंजी होतात. त्यासाठी आपल्याला या डाळीचं फर्मेंटेशन होणं गरजेचं आहे. तर आता आपली ही डाळ फर्मेंटेशनसाठी आपण आठ तासासाठी ठेवून देणार आहोत. यावर झाकण ठेवूया आणि आपण आता याचे वडे सकाळी बनवणार आहोत. मी रात्री डाळ वाटून अशा पद्धतीने फेटून त्याला झाकून ठेवलेलं आहे. तर आता पहा, सकाळची वेळ आहे आणि छान असं आपलं बॅटर फर्मेंट झालेलं आहे. तुम्ही पाहू शकताय हे अर्ध बाऊल बॅटर होतं ते पूर्णपणे फुगून वरच्या बाजूला आलेलं आहे आणि अशा पद्धतीने पहा छान असं बॅटर आपलं फर्मेंट झालेलं आहे. आपण चमच्याने पाहूया तर याला छान जाळी पडलेली आहे, म्हणजेच हे बॅटर आपलं जे आहे उडदाच्या डाळीचं ते छान फर्मेंट झालेलं आहे आणि हलकंसुद्धा झालेलं आहे. तर अशाच पद्धतीचं बॅटर आपल्याला वडा बनवण्यासाठी लागणार असतं. तर आता हे सगळं बॅटर आपण चमच्याने एकसारखं असं मिक्स करून घेऊया. आणि सगळं बॅटर मिक्स झालं की आपण याच्यातलं जेवढे वडे बनवणार आहोत तेवढं बॅटर काढून घ्यायचं आहे. तर मी याच्यातलं अर्धं बॅटर बाजूला काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीसाठी मीठ मिक्स करायचं आहे. तर यामध्ये आपण अर्धा चमचा एवढं मीठ घालूया आणि हे मीठसुद्धा आता आपण हातानेच एकसारखं असं बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
तर तुम्ही पाहू शकताय आपलं बॅटर आहे उडदाच्या डाळीचं, ते किती छान असं सॉफ्ट झालेलं आहे. मीठसुद्धा आपलं छान आता मिक्स करून झालेलं आहे. तर आपल्याला आता वडे बनवण्यासाठी एका बाउलमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, कारण हे जे बॅटर आहे ते थोडंसं चिकट असतं. तर आपल्याला वडे तेलामध्ये सोडताना सहज सोडता यावेत यासाठी एका बाउलमध्ये आपण पाणी घेऊन ठेवणार आहोत आणि दुसऱ्या एका मोठ्या बाउलमध्ये सुद्धा आपण साधं थंड पाणी घेऊन ठेवायचं आहे की ज्यामध्ये आपण तळलेले वडे सोडणार आहोत, कारण दहीवड्यासाठी आपल्याला सॉफ्ट वडे लागतात, तर ते आपण तेलामध्ये तळलेले वडे ह्या पाण्यामध्ये सोडणार आहोत. त्यासाठी एका मोठ्या बाउलमध्ये सुद्धा आपण अशा पद्धतीने थंड पाणी घेऊन ठेवायचं आहे आणि एका छोट्या वाटीमध्ये आपल्याला वडे सोडण्यासाठी थोडंसं पाणी लागणार आहे, तर ते सुद्धा आधीच आपण घेऊन ठेवायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपण थोडंसं थंड पाण्यामध्ये हात बुडवून घ्यायचा आणि त्यानंतर या बॅटरचा अशा पद्धतीने गोळा बनवून घ्यायचा आणि अशा पद्धतीचे गोळे आपण छोटे छोटे करून तेलामध्ये सोडणार आहोत. तर पाहूया आपलं तेल कशा पद्धतीने तापलेलं आहे. तर छोटीशी पिठाची गोळी आपण तेलामध्ये सोडून पाहायची. जर तेलामधून ती पटकन वरती आली तर ते तेलाचं टेम्परेचर अगदी परफेक्ट झालेलं आहे. तर अशाच पद्धतीचं टेम्परेचर आपल्या तेलाचं असायला हवं, म्हणजे वडे तळाला जाऊन चिकटत नाहीत आणि कढईमध्ये सहज अगदी ते तरंगत राहतात. तर त्यासाठी या पद्धतीने पहा, पहिल्यांदा तेल तापवून घ्यायचं, गॅस मीडियम ठेवायचा आणि त्यानंतर थंड पाण्यामध्ये हात बुडवून घ्यायचा आणि अशा पद्धतीने आपला जो बॅटरचा गोळा आहे तो गोळा करून आपण तेलामध्ये सोडून द्यायचा आहे. तर याच पद्धतीने पहा, छोटे छोटे गोळे आपण गोल गोल अशा पद्धतीचे बनवून तेलामध्ये सोडत आहोत. तर आपल्याला दहीवड्यासाठी गोल गोल आकाराचे असे वडे काढायचे आहेत. तर या पद्धतीने पहा, आपण एका वेळेला पाच ते सहा वडे आपण सोडून घ्यायचे आहेत आणि आपल्याला आता हे वडे तांबूस रंगावरती तळून घ्यायचे आहेत. तर आपण गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि आता पहा आपले पाच ते सहा वडे सोडून झालेले आहेत. तर लगेचच याला पळी लावायची नाही किंवा झारासुद्धा लावायचा नाही, थोडंसं याला कडेच्या बाजूने तळलं गेलं पाहिजे, नाहीतर काय होतं की आपल्या झाऱ्याला ते बॅटर चिकटून येतं आणि आपल्याला वडे उलटवणं सोपं जात नाही. त्यासाठी पहिल्यांदा एक मिनिटभर तरी याला अजिबातच हात लावायचा नाही, थोडा वेळ तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचे आणि त्यानंतर अलगदपणे पहा अशा पद्धतीने जसं व्हिडिओत दाखवलेलं आहे त्या पद्धतीने अलगद वडे आपण उलटवत राहायचं आणि सर्व बाजूने एकसारख्या रंगाचे होण्यासाठी आपण याला उलटपलट करत करतच याला तळून घ्यायचं आहे. तर आपण जेव्हा पहिली बॅच सोडून घेतो तेव्हा आपल्याला साधारणपणे पाच ते सहा मिनटं हे पूर्ण वडे तळण्यासाठी लागू शकतात.
आणि हे वडे तळत असताना एकसारखं असं याला झाऱ्याने हलवत राहायचं, म्हणजे सर्वच बाजूनी याला रंग एकसारखा येतो. तर पाहू शकता अशा पद्धतीने पहा तांबूस रंग आपल्या वड्यांना यायला लागलेला आहे. आता आणखी आपल्याला एक ते दोन मिनटं याला तळत राहायचं आहे. तर वडे तळत असताना मोठ्या फ्लेमवर तळायचे नाहीत, नाहीतर ते आतमधून कच्चे राहतात. तर या पद्धतीने पहा मीडियम फ्लेम ठेवून आपण आता छान असे वडे तांबूस रंग येऊपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आणि पहा जसे जसे वडे तळले जातात तसे तसा त्यांचा आकार थोडासा मोठा झालेला दिसतो, म्हणजेच आपलं जे वड्याचं बॅटर आहे ते परफेक्ट असं झालेलं आहे, कारण आतमधून वडा हा छान फुगला जातो आणि स्पंजसारखा सॉफ्ट होतो, त्यासाठी त्याचा आकार पण छान असा मोठा झालेला आपल्याला दिसतो. तर पहा यासाठी आपल्याला हे बॅटर आहे ते छान फर्मेंट करून घेतल्यानंतरच वडे बनवायचे आहेत. तर पहा या ठिकाणी वड्यांचा रंग हा तांबूस असा व्हायला लागलेला आहे. आणखी एक मिनिटभर आपण याला असंच तळत राहायचं आहे. तर पहा इतपत रंग आल्यानंतर आपण आता हे संपूर्ण वडे हे झाऱ्यावरती निथळून घ्यायचे आहेत आणि आपल्याला आता या वड्यांना थंड पाण्यामध्ये सोडायचं आहे. त्यासाठी तेलातून काढताना आपण पूर्णपणे तेल याचं निघून जाईल, म्हणजेच पूर्ण हे तेलातून निथळतील अशा पद्धतीने छान असं कोरडे करून घ्यायचे आणि नंतरच आपण याला थंड पाण्यामध्ये सोडणार आहोत. तर पहा कलर किती सुंदर आलेला आहे आपल्या वड्यांना. आणि आपण जे बाउलमध्ये थंड पाणी घेतलं होतं त्यामध्ये अशा प्रकारे गरमागरम वडे लगेचच सोडून द्यायचे आहेत. तर गरम वडे पाण्यामध्ये सोडले की ती लगेच सॉफ्ट होतात. आता पुढची सुद्धा बॅच आपण अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत. तर जेवढे आपल्याला dahivade बनवायचे आहेत तेवढे वडे आपण पहिल्यांदा तेलामधून तळून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर लगेचच त्यांना गरम असतानाच थंड पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे, म्हणजे ते लगेच सॉफ्ट होतात आणि त्याचे dahivade बनवणं सोपं जातं. तर पहा या पद्धतीने छान असे आपले आता दुसरी बॅचसुद्धा तळून झालेली आहे आणि ही सुद्धा मी थंड पाण्यामध्ये आता ठेवून देणार आहे. तर पहा तांबूस रंग येऊपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे याचे dahivade चवीला अतिशय सुंदर लागतात, ते कच्चे लागत नाहीत आणि एकदम सॉफ्टसुद्धा होतात आत आणि आतपर्यंत असे छान ते शिजले जातात. त्यामुळे तळताना आपण अजिबात घाई करायची नाही, पूर्णपणे तांबूस रंग येऊपर्यंत वडे हे तळत राहायचं आहे. तर पहा साधारणपणे आपल्याला एका बॅचला तळण्यासाठी तीन ते चार मिनटं लागू शकतात.
अर्थात जेवढे वडे तुम्ही जास्त प्रमाणात सोडणार तेवढा तुम्हाला वडे तळण्यासाठी जास्त वेळ लागू शकतो. आणि दुसरी बॅचसुद्धा आपण आता थंड पाण्यामध्ये सोडून द्यायची आहे. तर पहिल्या बॅचचे वडे आपण काढून घ्यायचे आणि नंतर दुसरी बॅच थंड पाण्यात टाकायची आहे. आता आपल्याला dahivade बनवण्यासाठी गोड दही बनवायचं आहे. तर या ठिकाणी एक कप एवढं मी साधं दही घेतलेलं आहे आणि त्यामध्ये शंभर ग्रॅम एवढी पिठी साखर घातलेली आहे. तर आपल्याला मेजरमेंटनी, कप मेजरमेंटनी जर सामान घ्यायचं असेल, साहित्य घ्यायचं असेल तर एक कप दह्यासाठी साधारणपणे शंभर ग्रॅम म्हणजे अगदी अर्धा कप एवढी पिठी साखर पुरेशी होते. तर आपल्याला जेवढ्या प्रमाणात गोड दही आवडतं त्या पद्धतीने तुम्ही दही गोड करून घेऊ शकता. आणि जेवढं छान असं थंड दही असतं तेवढंच dahivada सुंदर लागतो. त्यामुळे हे बनवलेलं दही आहे ते आपल्याला एकदम फ्रीजमध्ये ठेवून थंड करून घ्यायचं आहे. तर मी थंड दहीच इथे साखरेमध्ये मिक्स केलेलं आहे. तर आता पहा आपले वडेसुद्धा छान असे भिजलेले आहेत. भिजल्यानंतर ते सॉफ्ट झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने त्याच्यामध्ये पाणी शिरतं आणि हे वडे छान असे सॉफ्ट होतात. तर आता आपण या वड्यांचे dahivade बनवायला घेऊया. तर त्यासाठी हे पाण्यातून पहिल्यांदा काढून घ्यायचे आहेत आणि हलकंसं आपण याला दाबून घ्यायचं आहे. आता ज्या डिशमध्ये आपल्याला dahivade सर्व करायचे आहेत त्या डिशमध्ये आपण हे पाण्यातून काढलेले वडे ठेवून द्यायचे आहेत. तर सुरुवातीला आपण तीन वडे पहा डिशमध्ये ठेवून घेतलेले आहेत आणि हे आता आपल्याला यावर आपण करून ठेवलेलं गोड दही घालायचं आहे. तर साधारणपणे दोन पळी एवढं आपण दही यावरती घालायचं आहे. तर हा एक छान असा चाटचा प्रकार आहे ज्यामध्ये आपण आंबट, गोड आणि तिखट अशा पद्धतीने हा वडा चवीला लागतो आणि चाटचाच हा प्रकार असल्यामुळे उत्तर भारतामध्ये हा खूपच फेमस आहे. तर पहा दही घातल्यानंतर यावर आपण चाट मसाला घातलेला आहे आणि त्याचबरोबर आपण लाल तिखटसुद्धा यावर भुरभुरायचं आहे. तर तुम्हाला जेवढं तिखट आवडतं त्या पद्धतीने तुम्ही यावर यावर लाल मिरची पावडर घालायची आहे. आता यावर आपल्याला भाजलेल्या जिऱ्याची पूडसुद्धा घालायची आहे. साधारणपणे पाव चमचा एवढी आपण जिऱ्याची पूड घालायची आहे, चवीला खूप सुंदर लागते. आणि त्याचबरोबर आपण आता यावरती घालणार आहोत काळी मिरी पावडर. तर काळी मिरी पावडर अगदी थोडीशी घालायची, म्हणजेच पाव चमचा. त्यानंतर आपण यावरती घालायचं आहे कोथिंबीर. तर बारीक चिरलेली कोथिंबीर यावर घालायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यावरती बारीक शेवसुद्धा घालू शकता किंवा नाही घातली तरीही चालेल. तर हा आपला अशा पद्धतीने पहा dahivada सर्व करून झालेला आहे. आणि याच पद्धतीने तुम्ही घरच्या घरी अगदी सॉफ्ट स्पंजसारखे सॉफ्ट झालेले असे dahivade अगदी सहज बनवू शकता. फक्त तुम्ही पिठाचं फर्मेंटेशन योग्य पद्धतीने करून घ्या, म्हणजे तुमचेसुद्धा dahivade अशा पद्धतीने छान सॉफ्ट होतील. आणि दहीसुद्धा छान असं गोडसर तयार करून घ्या, म्हणजे दहीवड्याला टेस्ट एकदम सुंदर येते. तर पहा आपले dahivade किती छान स्पॉन्जसारखे झालेले आहेत आणि लगेचच ते संपूनसुद्धा गेले. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. तर भेटूया आपण अशीच छान ब्रेकफास्ट रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you for watching आणि पाहत रहा Jyoti's Paripoorn kitchen. Bye bye.